आणि राजकीय सोडण्याआधी भाजपसोबत भविष्य काय याचा विचार करायला हवा होता शाह शिंदेसोबत रूढ वागतात ठाकरे नाही तर तुमच्या शिवसेनेला किंमत नाही हेच दाखवतात नाराज शिवसैनिक गद्दारीचा शिक्का भाजपनं दिलेली वागणूक शिंदेचे परतीचे दोर कापले गेले असं म्हणतात राजकारणात प्रत्येक पाऊल मोजून मापून भविष्याचा वेध घेऊन टाकायचं असतं असं न झाल्यास ती राजकीय आत्महत्या ठरू शकते अशा वेळी मग मागेही हटता येत नाही आणि पुढेही सरकता येत नाही अशी काहीशी स्थिती सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची झालेली दिसते धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतय अशी राजकीय अवस्था शिंदेची स्वतःच त्यांनी करून घेतली शिवसेनेत बंड झालं तेव्हा तब्बल तेरा खासदारांसह चाळीस आमदारांनी एकनाथ शिंदेना साथ दिली होती भविष्यात महायुतीत आपल्याला संधी मिळेल या अपेक्षेनं शिंदेसोबत राहिलेल्या नेत्यांचे हात आता चांगलेच पुळून निघतात शिंदेनी ज्या आवेशात महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला त्यावरच आता शिंदे गटाचे नेते प्रश्न चिन्ह निर्माण करतात स्टँडिंग खासदार असूनही हेमंत गोडसे भावना गवळींसारख्या नेत्यांना तिकीट मिळवण्यासाठी लॉबिंग करण्याची वेळ आली शिंदे आपल्याच पक्षाचे उमेदवार देखील घोषित करू शकत नसल्याची वेळ त्यांच्यावर आली आहे खासदार भावना गवळी तर थेट सागर बंगल्यावर जाऊन तिकीट पदरी पाडून घेण्यासाठी पायपीट करत असल्याच्या बातम्या येऊ लागल्या एकीकडे एक उद्धव ठाकरे यांनी आपले सतरा उमेदवार जाहीर करूनही शिंदेंनी केवळ आठ उमेदवार जाहीर केलेत उमेदवार निवडीवरून एकनाथ शिंदेवर भाजपचा प्रचंड दबाव असल्याचं स्पष्ट दिसतंय अशात आता एकनाथ शिंदेचा भाजपसोबत जाण्याचा निर्णय हा खरोखरच राजकीय आत्महत्या आहे का भाजपच्या मगरमिठीतून वाचण्यासाठी शिंदेसमोर पुढे काय पर्याय आहेत याची चर्चा पुढील काही मिनिटांमध्ये करूया महायुतीत आणि विशेषतः भाजपने एकनाथ शिंदेमध्ये होणारी जागा वाटपाची वाटाघाटी खुळंबली आहे एकनाथ शिंदेकडे असणाऱ्या जागा भाजपाला हव्यात हे त्याचं मुख्य कारण सांगण्यात येतंय पालघर नाशिक कल्याण ठाणे रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि छत्रपती संभाजीनगर या प्रमुख जागा भाजपला लढवायच्यात तर दुसरीकडे या जागा शिंदे सहजासहजी सोडायला तयार नाहीत काल केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा भाजपची असल्याचं स्पष्ट सांगून शिंदे गटाचा इथून दावा खोडून काढला दुसरीकडे नाशिकच्या जागेसंदर्भात छगन भुजबळांना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी शब्द दिला असल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्यात त्यामुळे या दोन्ही जागांवर शिंद्यांची मोठ्या प्रमाणावरती कोंडी झाली आहे एकनाथ शिंदे भाजपच्या दबावाला बळी पडून या जागा सोडल्या तरीही त्यांची उद्धव ठाकरेंसमोर नाचक्की होणारे हे निश्चित आहे त्यामुळे शिंदे समोर काय करावं असा प्रश्न निर्माण झालाय ठाकरे गटासमोर आपण बॅकफुटला फेकले जाऊ शकतो अशी भीती शिंदे गटाकडून व्यक्त केली जाते दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी ज्या आठ जागा जाहीर केल्यात तिथे सुद्धा काही प्रमाणावरती अडचणी आहेत एकनाथ शिंदे यांनी आपल्याला विचारात न घेता परस्पर उमेदवार निश्चित केले या उमेदवारांच्या विरोधात वातावरण असल्यामुळे त्याचा फटका महायुतीला बसू शकतो असा दावा भाजपनं केला त्यामुळे हिंगोली कोल्हापूर हातकणंगले अशा प्रमुख जागांवरचे उमेदवार बदलले जातील अशी शक्यता वर्तवण्यात येते आता उमेदवार बदलणं हे शिंदेसाठी मोठं आव्हान आहे लोकसभेत स्टँडिंग खासदारांची उमेदवारी कट झाल्याचं पाहून शिंदेसोबत असणारे स्टँडिंग आमदार धास्तावले विधानसभेच्या निवडणुकीत भाजपच्या मनमानीमुळे आपल्याही नावावर भाजप कात्री मारू शकतं अशी भीती शिंदे गटाच्या आमदारांना वाटू लागली त्यामुळे हे आमदार पुन्हा ठाकरेंकडे जाण्याची भीती शिंदे वाटते म्हणूनच भाजपच्या सांगण्यावरून लोकसभेला उमेदवार बदलणं मान्य नसल्याचं दिसतंय भाजपला महत्वाच्या जागा सोडा किंवा भाजप सांगेल तेच उमेदवार आपल्या वाट्याला आलेल्या जागांवर देणं हे दोनच पै्याय आता एकनाथ शिंदे समोर असल्याचं सांगण्यात येत आहे आता भाजपची ही सर्व मनमानी झुगारून आपल्या नेत्यांना आश्वस्त करण्यासाठी एकनाथ शिंदेकडे नेमके कोणते पर्याय आहेत ते पाहूयात पर्याय क्रमांक एक उद्धव ठाकरेंकडे माघारी फिरणे एकनाथ शिंदे हा पर्याय स्वीकारण्याची शक्यता कमी असली तरी शिंदे गटाचे आमदार मात्र ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा पर्याय स्वीकारू शकतात एकनाथ शिंदेंनी पुन्हा ठाकरेंकडे परतण्याचा प्रयत्न केल्यास त्यांचं राजकारण तेथेच संपेल असं राजकीय जाणकार सांगतात कारण पुन्हा ठाकरे शिंदेंना स्वीकारून त्यांना पक्षात महत्व देतील याची तीळ मात्र शक्यता नाही शिंदेंनी केलेलं बंड पक्षावर मिळवलेला ताबा हे सर्व ठाकरेंच्या जिवारी लागले त्यामुळे पक्ष चोरणाऱ्या नेत्याला उद्धव ठाकरे पुन्हा स्वीकारणार नाही याची शक्यता अधिक आहे एकनाथ शिंदेचं जे काही महत्व आहे ते त्यांच्यासोबत असणारे आमदार व खासदारांच्या संख्याबळामुळे तेच कधीच त्यांच्या सोबत नसतील तर शिंदेंना विचारणार तरी कोण असाही प्रश्न निर्माण होतोय दुसरा पर्याय दुसरीकडे शिंदे भाजपापासून अंतर ठेवण्याचा किंवा भाजपापासून वेगळा होण्याचा पर्याय निवडल्यास तोही त्यांच्या अडचणीचा ठरू शकतो कारण भाजपपासून दूर झालेले एकनाथ शिंदे कोणत्या आधारावर स्वतंत्र पक्ष चालवणार विरोधी पक्षाच्या बाकावर बसायची वेळ आली तर शिंदे गटाला निश्चितपणे ओहोटी लागू शकते आणि जाणीव ही एकनाथ शिंदेना याची आहे त्यामुळे स्वतःचे व पक्षाचे अस्तित्व राखून ठेवण्यासाठी महाशक्तीच्या विरोधात न जाता त्यांच्या छत्रछायेत राहून पक्षाला मजबूत करणं हा पर्याय शिंदे समोर राहू शकतो भाजपनं मागच्या निवडणुकीत पंचवीस जागा लढवल्या होत्या त्यापैकी तेवीस जागांवर भाजपचे उमेदवार जय झाले होते आज भाजपनं चोवीस जागांवरती आपले उमेदवार दिले अजूनही भाजपला सहा जागा हव्यात तर दुसरीकडे ठाकरे गटाकडून सतरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे ठाकरे गट आणि भाजप असा थेट सामना सांगली आणि ईशान्य मुंबई या दोनच जागांवरती होताना दिसतोय थोडक्यात काय तर भाजप आपल्या सर्वाधिक जागा काँग्रेस आणि शरद पवार यांच्या विरोधात लढवताना दिसत तर शिंदे यांचे उमेदवार पराभूत झाले तरी भाजप आपल्या तेवीस जागांचा आकडा कायम ठेवू शकतो त्यामुळेच एकतर जागा वाटपात माघार घ्या किंवा निवडणुकीत पराभूत होण्याची तयारी ठेवा या दोनच अटींवर भाजप एकनाथ शिंदेवर दबाव वाढताना दिसून येतोय थोडक्यात काय भाजपने एकनाथ शिंदेसमोर शरणागती पत्करण्याशिवाय आता कुठलाही पर्याय दुसऱ्या त्यांच्याकडे शिल्लक ठेवला नसल्याचं यातून दिसून येत आहे आणि एकंदरीत शिंदेची राजकीय आत्महत्याच यामध्ये झालीय असंही बोललं जात आहे याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा